पण पाहतोय की पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीचा मृत्यू झाल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले होते. तर संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी मंगेशकर रुग्णालयातल्या अधिकाऱ्यांच्या अंगावर चिल्लर फेकली आहेत आणि चिल्लर फेकून त्यांनी निषेध नोंदवला आहे. तर रुग्णालयावर आता कारवाईची सुद्धा मागणी करण्यात आली आहे.
बोर्ड या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी काँग्रेस या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी काँग्रेस
त्या स्त्रीला पैसे पूर्ण भरले नाहीत म्हणून त्या स्त्रीचा त्यांनी जीव घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांना चिल्लर भेट दिलेली आहे, कारण यांची लायकी चिल्लरपेक्षा वाईट आहे. खऱ्या अर्थाने एका दोन मुला छोट्या बालकांना जन्म दिल्यानंतर त्या ताईचा जीव गेलेला आहे. मंत्रालयातून वैद्यकीय मदत कक्ष मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून यांना फोन केला होता की तिथे तुम्ही त्यांना तत्काळ त्यांच्यावर उपचार करा, तुम्हाला जो काही तुमचं बिल असेल ते भरून दिलं जाईल. तरी देखील या हॉस्पिटलनी काही त्यांना न जुमानता ती ताई त्या ठिकाणी तडपडत राहिली आणि तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि या सगळ्या वेळेमध्ये तिचा जीव गेलेला आहे.
या ठिकाणी या प्रशासनाला भीक लागलेली आहे आणि लोकांची लूट करतात आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही चिल्लर भीक यांना फेकून भीक दिलेली आहे. आता भीक देण्याचा गुन्हा आहे का इथे?
दुसरीकडे काँग्रेस सुद्धा या प्रकरणात आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर रुग्णालयाच्या नावाच्या बोर्डला सुद्धा त्यांनी काळं फासलंय आणि आपला निषेध नोंदवलाय. आपण पाहू शकतोय की या एका रुग्णालयाच्या प्रशासनामुळे दीनानाथ मंगेशकरांच्या नावाला काळं फासलं गेलंय आणि हा सगळा प्रकार एका रुग्णालयाच्या प्रशासनामुळे झालेला आहे.
वतीनं सध्या सुरू. आपण जर बघितलं तर बोर्ड काढलेला आहे आणि बोर्ड हे मिळालं ना, बोर्ड काढतात भेटलं की.
आता शिवसेना आणि काँग्रेस सोबत सुद्धा पतित पावन संघटनेनं रुग्णालयाबाहेर आंदोलन केलंय. रुग्णालयाच्या बोर्डवर पतित पावन संघटनेनं शाई फेकत निषेध नोंदवलाय. आपण पाहतोय की शाई फेकली जाते रुग्णालयाच्या नावासमोर.
ए बघ ते घे, काळे फासलेलं. काळे फासताय, काळे फासताना.
त्या गोष्टीला काळं फासलं कारण त्या एका निष्पाप महिलेचा बळी गेलेला आहे.
4 दिवस होऊन गेले तरी संबंधित प्रशासकाला प्रशासन का पाठीशी घालत आहे याचा उत्तर खुलासा करावा पोलीस अधिकाऱ्यांनी आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी. ह्या विरोधात Patit Pavan Sanghatana अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करते. याच्या अगोदरही Patit Pavan संघटनेने अशा प्रकारचे अनेक वेळा निवेदने देऊनही प्रशासनाने या विरोधात कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही.
तीव्र निषेध करत आहे. Patit Pavan Sanghatana या प्रशासनाचा तीव्र निषेध करत आहे.
हलगर्जीपणा.
आपण पाहतोय की रुग्णालयाने हे सगळं सुरू असताना, सकाळपासून हे आंदोलन सुरू असताना आता पहिली प्रतिक्रिया रुग्णालयाकडून आली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून अहवाल जाहीर केलाय. महिलेची ट्विन प्रेग्नन्सी अत्यंत धोकादायक होती आणि महिलेने 6 महिने तपासणीच केली नाही असा दावा या अहवालात करण्यात आलाय.
या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती एकंदरीतच किती.
आपण पाहूया ह्याचा आढावा ग्राफिक्सच्या माध्यमातून. गर्भवतीचा मृत्यू, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं जबाबदारी झटकली. महिलेची ट्विन्स प्रेग्नन्सी धोकादायक होती. महिलेने 6 महिने तपासणीच केली नाही. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून तक्रार केली. जमेल तेवढे पैसे भरून ॲडमिट होण्याचा सल्ला पाळला नाही.